गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुका बोरगाव देवी येथे 10 वर्षापासून अंधारात असलेला कुटुंब आरपीआय आठवले गटाच्या सहाय्याने आला उजेडात. यावेळी आरपीआय आठवले गटाचे विदर्भ सचिव यशवंत उके, जिल्हा प्रमुख भाऊ गजभिये, जिल्हा उपप्रमुख ताराचंद सुखदेवे, तालुका अध्यक्ष कमलेश वालदे, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MSCB engineer Meshram तसेच पंचायत समिती अधिकारी पवार, ग्रामपंचायत सचिव, तंटामुक्ती अध्यक्ष मेश्राम उपस्थित होते. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
आम्हाला हा कैलास पतिराम गायकवाड जो आहे हा याच्याबद्दल विशेष माहिती म्हणजे आमचे तालुका अध्यक्ष कमलेश वालदे यांनी सांगितलं की बुवा अमका हा पतिराम जो आहे या ठिकाणी राहत आहे आणि त्या ठिकाणी राहत असताना त्याच्या घराला लाईट, वीज बिल, वीज नाही, त्याचप्रकारे त्याचा घर पडका आहे आणि त्याच्याकडे कोणीही अशा प्रकारचा लक्ष दिलेलं नाही. त्याच्या अनेक ह्या अशा समस्या होत्या आणि ह्या समस्या जेव्हा आम्हाला माहिती झाली त्यावेळी आम्ही त्याच्याकडून माहिती काढली की बुवा ह्या घराला जवळपास 10 ते 12 वर्षापासून कुठल्याही प्रकारचा म्हणजे वीज नव्हती आणि त्याचप्रकारे त्याचा घर हा मोडकीस आलेला होता. त्याच्यामुळे त्याची माहिती आमचे विदर्भ सचिव यशवंत उके साहेब यांच्याकडे आम्ही सांगितलं की सर, अशा अशा प्रकारचा प्रॉब्लेम आहे आणि पतिरामला घर नाही, घर मोडकीस आहे, त्याचप्रकारे त्याचा विद्युत नाही, तर त्यांना आपण मदत करावी या पद्धतीने आम्ही सांगितलं. परंतु त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचे असे कागदपत्र नव्हते आणि कागदपत्र नसताना आम्ही त्याचे संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि जमा करून नंतर त्यांना ग्रामपंचायतमध्ये त्यांचं नाव घरकुल म्हणून ग्रामपंचायतमध्ये त्यांचं नाव आम्ही नोंद केली आणि त्यानंतर ग्रामपंचायतच्या नोंदीनंतर त्यांना आम्ही त्याला मीटर पाहिजे होता आणि त्या पद्धतीनं मग आम्ही मेश्राम साहेबाकडे उके साहेबांनी सांगितलं की बाबा साहेब, आम्हाला अशा अशा प्रकारचा एक घर आहे, एक कुटुंब अंधारात राहत आहे. त्या पद्धतीनं आम्ही तहसीलदार साहेब, BDO साहेब आणि JE साहेब मेश्राम यांना निवेदन देऊन कळविलं आणि त्यानंतर त्या प्रकारची आमची आठवले गटाच्या माध्यमाने म्हणजे कमलेश, मी आणि यशवंतराव उकेजी साहेब यांनी <clears throat> या प्रकारे आम्हाला मदत केली. यामध्ये उके साहेबांनी जे काही आर्थिक मदत लागली त्या प्रत्येक आर्थिक मदतीमध्ये फार मोठा असा उके साहेबांचा या ठिकाणी आमचा वाटा आहे. त्याचप्रकारे आम्हाला ज्या निवेदनाप्रमाणे पंचायत समिती, त्याचप्रकारे तहसील ऑफिस, तहसीलदार साहेब, BDO साहेब या सर्वांनी, त्याचप्रकारे JE साहेब, मेश्राम साहेब यांनी आम्हाला फार मोठ्या अशा प्रकारचं सहकार्य केला आणि आज या ठिकाणी ही परिस्थिती जी आहे ही या ठिकाणची आम्ही निवारण केलेलं आहे. आमच्या गटाच्या मार्फत हा म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले गटाच्या मार्फत आम्ही हे असं सहकार्य केलेलं आहे.
आज जवळपास उके सरांनी मला फोन केलं होतं सकाळी आणि वालदेजी यांनी की कैलास पतिराम गायकवाड यांचं मकान खूप जीर्ण अवस्थेत आहे आणि बऱ्याच दिवसापासून माझ्या ग्रामपंचायतीला वालदेजी आले होते, त्यांनी पण ही प्रोसेस सांगितली होती. पण मी माझ्या ग्रामपंचायतच्या रेकॉर्डला बघितलं असता कैलास जी गायकवाड जे आहेत त्यांना ह्या 15 वर्षाच्या आधी 25 म्हणजे जवळपास 20,000 अनुदानाचा बेघर घरकुल मिळालेला होता. तर आता असा पर्याय आहे की त्यांचा जरी घर पडलेला असेल पण आपण येणाऱ्या समोरच्या 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये त्यांना अत्यंत गरजू लाभार्थी म्हणून त्यांची पुन्हा त्यांच्या घराचं जीर्ण झालेला आहे आणि त्यांना लाभ देण्यात यावा असा आपण एक प्रस्ताव पंचायत समितीला घरकुल विभागाकडे पाठवू.
सर, आतापर्यंत ग्रामपंचायतला हे बाब माहिती नव्हती की ते आतापर्यंत घराची ही परिस्थिती आहे बाबा म्हणून.
नाही नाही नाही, आता ॲक्च्युली मला पण एकच महिना झाला इथं मी चार्जवर आहे, त्याच्यामुळे ही बाब माझ्याही निदर्शनात नव्हती. पण 2 दिवस झाला आहे की.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.